है तो लोगों के सामने और लोकशाही के सामने, लोकतंत्र के सामने BJP ज्यादा दिन टिक नहीं सकती।
जो पॉलिटिकल इक्वेशन जो दोनों भाई सामने आए हैं, उससे जो पॉलिटिकल इक्वेशन बनी है बीएमसी चुनाव
ताई, लेकिन चुनाव से पहले
अभी वो देखते हैं, वो उनका निजी डिसीजन था, उसमें देखते हैं, वो बॉम्बे के लिए था।
में, वो किस तरह से आप
ताई, लेकिन चुनाव से ठीक पहले इस तरीके का स्टेटमेंट, वो भी सीएम की तरफ से दिया जाना, कितना आप इसको?
नहीं, जो प्राइम मिनिस्टर मंगलसूत्र पे आ सकते हैं तो सीएम क्या है, ये तो उनके ही पले हुए हैं। तो ये तो ऑब्वियस है कि ध्रुवीकरण और द्वेष, इससे ज्यादा वो आगे बढ़ नहीं सकती है। लोगों के मन में जो पॉइजन डाल रहे हैं, हमारे देश का डीएनए सेक्युलर है और ये बात वो समझ नहीं पा रहे हैं। तुम कितनी कोशिश करो, हमारा देश सेक्युलर लाइंस पे ही वोट करता है, विकास के लिए, काम के लिए वोट करता है। और ये जो हमारे देश में जो पॉइजन, लोगों के मन में जो विष है, वो पेर रहे हैं, इसका नतीजा उनको भुगतना पड़ेगा ही।
मैम, इसी को लेके जिस तरह से जो लैंग्वेजेस का जो उपयोग किया जा रहा है, जैसे जिहादी मानसिकता, अपोजिशन पे आरोप लगा रहे हैं सीएम, आपको लगता है आने वाले जैसे बीएमसी इलेक्शन जैसे नजदीक आएंगे तो कहीं ना कहीं इस तरह की बातें और इस तरह की घटनाएं और सामने आएंगी?
देखिए, जो काम नहीं करता है उसको इन सब चीजों का इस्तेमाल करना पड़ता है। वो जोड़ने की बात नहीं करते हैं, वो तोड़ने की बात करते हैं। ये RSS से लेके BJP की मोडस ऑपरेंडी है, ये कुछ नया नहीं है, सालों से यही कर रहे हैं और देश में द्वेष निर्माण कर रहे हैं।
ताई, एक सवाल,
सर,
ताई, मराठीमध्ये, ताई, मराठीमध्ये, ताई, ताई, मराठी.
एक सवाल, ताई, एक सवाल नवनीत राणा को लेकर.
आगामी निवडणुका,
मुझे नहीं पता,
नवनीत राणा.
ताई, आगामी निवडणुका येत आहेत, तर मुंबईमध्ये काँग्रेस,
मला नाही.
आगामी निवडणुका येत आहेत, तर आता तुमची ही समिती झाली, त्यामध्ये तुम्ही काय काय निर्णय घेतला?
ही पार्लमेंटरी समिती आहे आमची आणि ह्या समितीचा एक एकंदरीत प्रत्येक जिल्ह्याचा, जिथे जिथे महानगरपालिका निवडणूक आहे, शहराचा आढावा घेण्याची ही बैठक आजची होती आणि ती कोण किती जागा कुठे लढतंय त्यावर होती. आणि आज दिवसभरात ती चर्चा चालू आहे प्रत्येक जिल्ह्यात आणि आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट कळेल.
काल दोन्ही पण ठाकरे बंधू एकत्र आले आणि त्यांनी युतीची घोषणा केली.
तो त्यांचा तो निर्णय होता आणि त्याचा परिणाम कसा होईल आपल्याला येणाऱ्या दिवसात.
मुंबईचा महापौर मराठीच असला पाहिजे अशा पद्धतीने ठाकरे बंधूंनी आवाज दिलेला आहे.
तो त्यांना प्रश्न विचारा तुम्ही.
काँग्रेसचं काय?
काँग्रेस एक सर्वधर्म समभाव आणि सगळ्याला घेऊन चालणारा पक्ष आहे आणि त्या पद्धतीत आम्ही जेही ह्या वेळेस अशा क्षणाला बीजेपीच्या विरोधात जेवढे पक्ष आहेत त्यांना लढणं, एकत्रित येऊन लढणं गरजेचं आहे आणि ते आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यात जे काही त्या वेगवेगळ्या जिल्ह्याचं समीकरण असेल त्याप्रमाणे आम्ही हा निर्णय घेत आहोत.
नसीम खान यांनी म्हटलेलं आहे की काँग्रेस म्हणजे मुंबईचा महापौर हा मराठी असला मला काही हरकत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नसीम खानचा प्रश्न तुम्ही मला मुंबईचा फारसं माहिती नाहीये.
How do you see
नाही, मला मुंबईचा फारसं.
Kuldeep Sengar, the ex-BJP MLA, is getting a bail from Delhi High Court?
No, that is absolutely deplorable, and the way the rape Victim's mother was treated and beaten up. This shows the mentality of the BJP from top to bottom. They like to objectify women and they are anti-women, and that's a very RSS thing. It's a महाराष्ट्राची पातळी किंवा देशाची पातळी महिलांच्या अब्रूबद्दल बीजेपीची एवढी खाली सरकली आहे आणि त्यांच्यामुळे हा जो पुरोगामी महाराष्ट्र आहे, आज बीजेपीमुळे आज हा रिग्रेसिव्ह होत चाललाय का असा प्रश्न आमच्या मनात.
काँग्रेस सोबत रासप आलेलं आहे, काँग्रेस सोबत रासप आलेला आहे, काँग्रेस सोबत रासप आलेलं, काय सांगाल तुम्ही?
प्रधानमंत्री मोदी से मिलने का वक्त मांगा था, प्रेसिडेंट से मिलने का वक्त मांगा था, पर वो मिले नहीं. राहुल गांधी से मुलाकात हुई है, उस जो पीड़ित है उसकी राहुल गांधी से मुलाकात हुई है, राहुल गांधी ने आश्वासन भी दिलाया है.
काँग्रेस सोबत आता रासप आलेला आहे, काय यावर काय सांगाल तुम्ही?
तर मी तुम्हाला जे समविचारी पक्ष आहे, जे बीजेपीच्या ताकदी या जातीयवाद, धर्मवाद, द्वेष निर्माण करणाऱ्या, ध्रुवीकरण करणाऱ्या ताकदीच्या विरोधात जेवढे एकत्र येतील तेवढं लोकांसाठी बरं.
प्रणितीताई, ज्याप्रमाणे महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपालिकाचे जे निवडणुकीचे निकाल, तुम्हाला काय वाटतं महाविकास आघाडीचं ज्याप्रमाणे?
नाही, मग तुमचा तो वाढता कल आहे महाविकास आघाडीचा. काही जिल्ह्यात तर बीजेपी तोंडावर पडले आहे. साम दाम दंड सगळं वापरून सुद्धा ज्यांना त्यांना काँग्रेसची लोक वापरत असतील तरी त्यांच्यासाठी अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि जे बीजेपी म्हणत होतं की हे देश काँग्रेस मुक्त झालं पाहिजे, आज तेच बीजेपी काँग्रेस युक्त होते, त्यांच्याकडे साधा उमेदवार पण नाहीये. ह्याच्यावरूनच सगळं कळतं. आणि लोक खूप हुशार आहेत, लोकांना माहिती असतं कोण इकडून तिथे जात असतं आणि कोण स्थिर नसतं. आणि तुम्हाला दिसेलच येणाऱ्या दिवसात की जे बीजेपीच्या विरोधात जी ताकद आहे, लोकांमधून तुम्हाला क्रांती होताना दिसेल आणि नक्कीच यश हा सेक्युलर पक्षाचा.
प्रणितीताई, बरेच बरेच वरिष्ठ नेते.
Ma'am.